टेन्शन संपलं, आता दर महिन्याला तुमच्या खात्यात येणार इतकी रक्कम. सरकारने वाढवली पेन्शनची रक्कम. सविस्तर बातमीत जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र आणि राज्य सरकार आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी वेळोवेळी अनेक लोकहितकारी योजना राबवतात. या योजनांचा उद्देश दुर्बल वर्गाला सशक्त करणे हाच आहे. केंद्र आणि राज्य सरकार आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी वेळोवेळी अनेक लोकहितकारी योजना राबवतात. या योजनांचा उद्देश दुर्बल वर्गाला सशक्त करणे हाच आहे. या योजनांपैकीच एक आहे विधवा पेन्शन योजना. या पेन्शन योजनेचा लाभ विशेषतः अशा महिलांना मिळतो ज्या विधवा आहेत आणि गरिबी रेषेखाली जीवन जगत आहेत. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सरकार दर महिन्याला आर्थिक मदतीच्या स्वरूपात काही रक्कम देते, ज्यामुळे त्या आपले जीवन अधिक चांगल्या प्रकारे जगू शकतील. विधवा पेन्शन योजनेअंतर्गत प्रत्येक राज्यात आर्थिक मदतीसाठी वेगवेगळी रक्कम निश्चित केली आहे. उदाहरणार्थ, महाराष्ट्र सरकार विधवा महिलांना दर महिन्याला 900 रुपये पेन्शन देते, तर हरियाणामध्ये पेन्शनची रक्कम 2250 रुपये आहे. पेन्शनची ही रक्कम दर महिन्याला विधवा महिलांच्या बँक खात्यात थेट ट्रान्सफर केली जाते. हरियाणाबाबत सांगायचं झाल्यास ही सुविधा अशा महिलांसाठी उपलब्ध आहे ज्याचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांपेक्षा जास्त नाही.